यूट्यूबकडून जे अवॉर्ड दिले जातात त्या अवॉर्डबद्दल माहिती असणं गरजेचं आहे. ते अवॉर्ड कोणकोणते असतात आणि ते अवॉर्ड कधी दिले जातात याच्या रिलेटेड डीपमध्ये माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मित्रांनो, YouTube related, Facebook related, Instagram related नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर Som Tech Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग यूट्यूबकडून जे अवॉर्ड दिले जातात त्या अवॉर्डबद्दल माहिती आपण घेऊयात. तर सर्वात पहिलं अवॉर्ड म्हणजे तुम्ही पाहू शकताय सिल्वर प्ले बटन ह्या अवॉर्डचं नाव आहे आणि हे अवॉर्ड कशा प्रकारचं असतं तुम्ही इथे पाहू शकताय. अशा प्रकारचं हे अवॉर्ड असतं. आता सेकंड नंबरचं अवॉर्ड्स बघूयात आपण. सेकंड नंबरला गोल्ड प्ले बटन असतं. मित्रांनो, हे बटन कसं असतं तर तुम्ही इथे पाहू शकताय, अशा प्रकारचं हे प्ले बटन असतं, गोल्ड प्ले बटन. आता हे सेकंड नंबरचं अवॉर्ड झालं. तिसऱ्या नंबरचं अवॉर्ड तुम्ही पाहू शकताय, डायमंड प्ले बटन. आता हे डायमंड प्ले बटन कसं असतं तर हे पाहू शकताय, अशा प्रकारचं डायमंड प्ले बटन असतं. आता चौथ्या नंबरचं अवॉर्ड पाहूयात. चौथ्या नंबरचं कस्टम रुबी प्ले बटन. आता हे कसं असतं तर तुम्ही इथे पाहू शकता, अशा प्रकारचं कस्टम रुबी प्ले बटन हे असतं. आता पाचव्या नंबरचं अवॉर्ड तुम्ही पाहू शकताय. पाचव्या नंबरचं अवॉर्ड म्हणजेच रेड डायमंड प्ले बटन. आता हे रेड डायमंड प्ले बटन कसं असतं इथे पाहू शकताय, अशा प्रकारचं हे अवॉर्ड असतं. आता हे जे 5 अवॉर्ड आहेत यूट्यूबकडे दिले जाणारे, हे जे 5 अवॉर्ड आहेत हे कधी दिले जातात याच्याबद्दल माहिती घेऊयात. हे सिल्वर प्ले बटन आहे. हे सिल्वर प्ले बटन एखाद्या क्रिएटरला कधी दिलं जातं तर तुम्ही इथे पाहू शकताय, 1 लाख सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर सिल्वर प्ले बटन मिळतो, ज्यावरती तुमच्या चॅनलचं नाव असतं. हे अशा प्रकारचं सिल्वर प्ले बटन. आता गोल्ड प्ले बटन पाहूयात. गोल्ड प्ले बटन केव्हा मिळतं तर तुम्ही इथे पाहू शकताय, 10 लाख म्हणजेच 1 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर गोल्ड प्ले बटन, ज्यावर चॅनलचं नाव आणि यूट्यूबचा लोगो असतो, जे साईडला तुम्ही पाहू शकताय, अशा प्रकारचं गोल्ड प्ले बटन असतं, जे की तुम्हाला 1 मिलियन म्हणजेच 10 लाख सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर मिळतं. आता हे गोल्ड प्ले बटन झालं. आता तिसरं प्ले बटन पाहूयात, डायमंड प्ले बटन. आता हे डायमंड प्ले बटन कधी दिलं जातं तर तुम्ही इथे पाहू शकताय, 1 कोटी म्हणजेच 10 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर डायमंड शेप्ड क्रिस्टल असलेला मोठा अवॉर्ड हा दिला जातो. केव्हा दिला जातो? 10 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर हे डायमंड प्ले बटन क्रिएटरला दिलं जातं. आता नेक्स्ट प्ले बटन तुम्ही पाहू शकताय, कस्टम रबी प्ले बटन हे केव्हा दिलं जातं एखाद्या क्रिएटरला तर तुम्ही ते पाहू शकताय, 5 कोटी म्हणजेच 50 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर यूट्यूबकडून खास डिझाईन केलेलं कस्टम अवॉर्ड प्रत्येक क्रिएटरसाठी हे वेगवेगळं असतं. ही गोष्ट लक्षात घ्यायची आहे मित्रांनो. कस्टम रबी प्ले बटन हे प्रत्येक क्रिएटरसाठी वेगवेगळं असतं. कधी दिलं जातं? 50 मिलियन म्हणजेच 5 कोटी सबस्क्रायबर झाल्याच्या नंतर. आता लास्टचा अवॉर्ड तुम्ही पाहू शकताय, रेड डायमंड प्ले बटन. हे रेड डायमंड प्ले बटन केव्हा दिलं जातं तर तुम्ही इथे पाहू शकताय, 10 कोटी म्हणजेच 100 मिलियन सबस्क्रायबर पूर्ण झाल्याच्या नंतर गडद लाल रंगाचा हिऱ्यासारखा अवॉर्ड हा दिला जातो. हा अवॉर्ड सध्या थोड्याच क्रिएटरकडे हे अवॉर्ड पाहायला मिळतो मित्रांनो. ज्यांचे ज्यांचे 100 मिलियन सबस्क्रायबर आहेत त्यांना हा अवॉर्ड दिला जातो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे यूट्यूबकडून अवॉर्ड जे दिले जातात त्या अवॉर्डबद्दल माहिती आपण घेतलेली आहे. ते अवॉर्ड कसे आहेत, ते अवॉर्ड केव्हा दिले जातात याच्याबद्दल डीपमध्ये माहिती आपण घेतलेली आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात. तुमच्या मनामध्ये यूट्यूब रिलेटेड काही शंका असतील तर तुम्ही कमेंटद्वारे आपल्याला विचारू शकता.
त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ बनवण्यात येईल. त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर सर्वात पहिलं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.